नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी येथील सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे आणि शिवसेना शिंदे गटात नुकताच प्रवेश केलेले विजय चोरडिया यांची शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशावरून शिवसेना पक्षाच्या जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्याकडे वणी व राळेगाव विधानसभेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवसेनेचे कार्य आणि विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम करू, असे त्यांनी Wani News 24शी बोलताना सांगितले. तर येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढविण्याचे त्यांनी संकेत दिले. येणाऱ्या निवडणुकीत विजय आमच्या पक्षाचा नक्की होईल, असा विश्वास विजय चोरडिया यांनी Wani News 24शी बोलताना बोलून दाखविला.
जय महाराष्ट्र. आज आमचे पक्षनेते सन्माननीय कर्मनिष्ठ एकनाथजी शिंदे तसेच आमचे जिल्ह्याचे नेते, आमचे पालकमंत्री माननीय संजय राठोडजी, आदरणीय माजी आमदार विश्वासजी नांदेकर, माझे सहकारी विनोदजी मोहितकर यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवून पक्षामध्ये माझी जिल्हा संघटकपदी नियुक्ती केलेली आहे. तसेच या नियुक्तीमध्ये माझ्याकडे वणी विधानसभा, राळेगाव विधानसभा आणि यवतमाळ या तीन जबाबदाऱ्या माझ्याकडे दिलेल्या आहे.
हे परवानगी आहे सगळ्या. त्यामध्ये परवानगी पत्र टाकले, उमेदवाराचे नाव, प्रभाग क्रमांक, पक्षाचे नाव, उमेदवार मागे संपूर्ण सही हा
मी त्यांच्या विश्वासावर खरे उतरण्याचा काटोकाटपणे प्रयत्न करणार आणि पक्ष संघटन वाढवण्यामध्ये कुठलीही कमतरता ठेवणार नाही.
होणाऱ्या स्थानिक
होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनामध्ये आम्ही स्वबळावर आमचे संपूर्ण कॅन्डिडेट लढवणार आहोत आणि मला विश्वास आहे, वणीकर जनता माझ्यावर विश्वास ठेवून एक चांगली नगर परिषदमध्ये ही निवडणूकमध्ये आम्हाला विजय मिळवून देईल आणि वणीकर जनतेचा जे विश्वास आहे ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत गमावणार नाही. कारण आपण अनेकदा पाहिलेलं आहे, अनेक पार्ट्यांनी इथे सत्ता भोगितली, पण गावाच्या कुठल्याही नियोजनाकडे त्यांचं विशिष्ट लक्ष नव्हतं. फक्त त्यांचं लक्ष का आपण दोन पैसे कुठून कमवू शकतो, दोन पैसे कुठून मारून घेऊ शकतो, या पलीकडे कुठल्याही गावाच्या नियोजनावर त्यांचं लक्ष आजपर्यंत नव्हतं.
म्हणून आम्हाला खात्री आहे की वणीकर जनता माझ्यावर आणि माझे उभे केलेले सर्व निवडणुकीमध्ये पदाधिकाऱ्यावर, सर्वांवर पूर्ण विश्वास ठेवेल आणि आम्हाला बहुमताने निवडून देईल.